नमस्कार, जय शिवराय. स्वागत आहे मंडळी तुमचा. तर अ, सगळ्यांका नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज असा दुर्गामातेचा चौथो दिवस. चौथ्या दिवशी यावर्षी मातेची पिवळ्या रंगाची माळ असा. तर या दिवशी अ, पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केले जातात. पिवळो रंग ह्यो श्रद्धेचो आणि एका चांगल्या मुहूर्ताचो, श्रद्धेचो प्रतीक असा. तर अ, आता मी तुमका आमच्या गावातली गावठणवाडीतली दुर्गादेवी दाखवेन. तर अ, पुढे तुम्ही बघशातच, देवीचं दर्शन पण घेशात. तर आज चौथ्या दिवशी गेल्या वर्षीपासनं आमकां ह्यो दिवस दिल्लेलो आसा फौजदारवाडीवाल्यांका थंयसर उपार करूक. तर सगळे महिला मिळान आज तडे उपार करतले. तर मी आणि मामी आता चल्लो जाऊक तडे. तर चला मग पुढे आता तुम्ही आमच्या गावातल्या देवीचं दर्शन करा. तर आज ऊन पडला आणि आवाटात सगळी शांतता झाली आहे, कारण की सगळी बायल माणसं पुसान एकदम खाली गेली आहेत त्याच्यामुळे.
ग्रुप आवनान गेलो मग.
हा.
आमच्या आवटाचं हा ना.
काय?
वर काय ता. कुठं उपारा चौथ्या दिवशी असता आमचा उपार.
उपार. तर मामी सर आता अगरबत्ती घेता.
त्यांका दी आडवळ काय नंतर बिल.
हा, दुर्गा देवी, दुर्गा देवी.
हा हा दुर्गा माते.
तर आता आम्ही मांडाच्या आपल्यात पोचलो. बहुतेक भजन चालू आहे तडे.
सुरुवात करून दे वहिनी, सुरुवात करून द्या आधी थांब.
तर अ, माणदेवतेच्या मंदिराच्या मागेच, म्हणजे दुर्गा मातेचं जे मंदिर असा त्याच्या मागेच या वडाचं झाड असा. गावठणवाडीतले सगळे जे महिला असतात ते वटसावित्री घिसरच येतात असतले. आणि आत्ताच तडे आरती आणि घोटी भरूचा काम चालू असा. थोड्या वेळातच उपहार पण दाखवलं जातला.
असं नाही खूप सुख आहे.
आत्याक सर्दी झाली म्हणून गरम पाणी पिता. आ ही मैत्रीण तुझी. तर चला मग देवीचो उपहार तुमका दाखयतय. ती सामाना कर. तर हडे जवान करतात वैशाली काकी समूहानी. ही खीर केला नी ती खीर डवळता. ही काकीन चाय केलं ना. आमच्या गावातले आमच्या वाडीतले आजोबा काका दादा असे सगळे माणूस इलेत बाहेर बसले. चला तुमका ते दाखवतय.
इतके माणूस आसा आणि ते उतार नाही अर्धी.
घराकडे ऐकायचे ना करा.
एका पाटे मी तो पाटे येतात ग्रुपवर पाटे, ग्रुपवर पाटे.
आ
ग्रुप वाला.
होय, त्याच ध्यानानं.
चला. पहिलं बरं काय.
पप्पा ओ वरती बघा. ओ हा
ते आता ह्यांचे फोटो काढतो.
हा होय होय.
हा, त्याचं नाव काय ठेवलं?
कोणचा कुत्ता? डॉगीचा सखी सखी सखी.
नक्की.
नाही नाही, नंतर बसतो आम्ही. कपड्या माझी आई गावली हा.
<laughs> आज आमचं बाई पोद्दारवाडीचो महिलांचो उपार असा दुर्गादेवी मांडेश्वराकडे आम्ही सगळी महिला जमान गेलो. सगळ्या सगळ्यांनी आम्ही तांदूळ गोळा केलो, पन्नास पन्नास रुपये, अक्षर अक्षर तांदूळ, एक नारळ, आणि आम्ही सगळा बाजार इकडे गोळा केलो आणि आम्ही टेम्पोत भरलो आणि आम्ही चार पाच बायका टेम्पोतून भरून दुर्गादेवीकडे बाजार घेऊन गेलो.
आता फुगडी घालतला माझ्या जेवल्यानंतर. हं.
तर आम्ही मस्त आता जेवण झालं आम्ही मस्तपैकी पुडी घालतलो संध्याकाळी.
थांब थांब.
आणि पहिला संध्याकाळी मध्ये पुरुषांचा भजन असतला, आरती असतली.
हां हां, तर आता थोड्याच वेळात फुगडी पण घालतले सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर.
आता थोड्या पुगडी पण जेवण भंडारो खाऊन झालो का नंतर फुगडी.
हां. हं. आता जेवण तर झाला, तर सगळ्याच बायकांनी सकाळपासून येऊन ती खूप काम करतात आणि आता नहीवर भांडी घासतात. तर मी आता आपण दाखवते तुमका, कारण की जेवण वगैरे सगळं इतकं केलं नाही तर त्यांची सगळी मेहनत पण समजा. आणि सगळ्यांचं जेवण झालं आणि आता हडे सगळेजण भांडी घासू गेली आहेत नहीवर.
गेले पळी
हे बघ
होय पळी
काय भांडी घासू की त्या सगळीजण जेवली. आता ही आपली जेवली ती भांडी घासू गेली, टोप बी होते मोठे. मामी आज गप बोलणार नाही काय घे आता जोरदार फुगडी घालू गई मामी काय.
होय होय, चालू करा, चालू करा.
हा हा,
वाईट राहू अंदाज वाट गेलो.
मी आहे ना, ही बघा पुणेकर उतारली हा हल्लीच. खोले टाकूक जातात आणि ह्याच्यात काय आगे.
ती ह्या करता होय तो करतो.
हम्म.
कडे.
तर आमच्या गावातल्या सगळ्याच महिलांनी ना या दिवशी रंग उडयल्यानी, म्हणजे चांगल्या प्रकारे उत्साह दाखयल्यानी आणि नाचली, फुगडी घातल्यानी, व्यवस्थित सगळा पा कार्यक्रम पार पाडल्यानी. आणि त्यांच्यातले उत्साह बघा तुम्ही, अत्यंत चांगल्या प्रकारे प्रकारे सगळीजण हयसर डान्स वगैरे करी होती. तर आता आम्ही चाललो घराक. खूप मजा येयली आमका आजडे सगळ्यांका. कधी इलाय? सकाळी.
साडेसात आठ.
ऐकलं गोसाईंच्या आमच्या घरापासून गोसाईंच्या एवढा बालमाणसं खूप असो.
हा. आमच्या
म्हणजे आम्ही म्हणजे स्थायिक लोक राहून आमच्याकडे भरपूर असो.
ठाईच बघ रावणारी हो.
मग आमच्या वाटत किती बायल माणसा.
रावणारी रावणारी ठाई.
मग आमच्या आता आमचं काय घेऊन जातो, बाकी रावलेल्यांको
तर आता आवाटातले जे असतात त्यांच्यासाठी घेऊन जातात उपास. सगळीजण जमली आज, मनसोक्त नाचली हत.
मस्त.
एकच दिवस असता.
फुगडी खेळले, फुगडी खेळली, एन्जॉय केल्यानी.
एन्जॉय एन्जॉय.
दीपाई खूप नाचली. तर ही संकेत बाईची आई असा शशी काका.
उशीर झाला मला, उशीर झाला मला, या कानाने केला घोटाळा, या कृष्णाने केला घोटाळा.
उशीर नको, तडसून पावशील होतो बघ.
चला चला गो बाई चला.
तर अ, मंडळी कसं वाटलं ब्लॉग कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला मग कोकणातले असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण एका नवीन दिवसाक एक नवीन व्हिडिओ घेऊन. आता दसरो पण जवळ येता आणि आता कोकणात आमच्या दसऱ्यात ना रुजवान घातला जाता. पुढे काही दिवसांमध्ये मी त्याच्याबद्दल हे व्लॉग नक्कीच अपलोड करीन. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.